स्थानिक बडनेरा ग्रामीण भागातील पारडी गावामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अपुऱ्या विद्युत प्रवाहाअभावी लोडशेडिंगचा प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत असताना शेतकऱ्यांनी वारंवार तक्रारी अथवा निवेदन देऊनही कुठल्याच प्रकारची कारवाई संदर्भातील चिन्हे दिसून येत नव्हती. स्थानिक लोकप्रतिनिधींना समस्या संदर्भात वारंवार सांगणा केली असता आपल्या निष्काळजी स्वभावाची प्रचिती दिली. अशातच येथील विद्युत समस्येविषयी विविध प्रश्न घेऊन संबंधित शेतकऱ्यांनी समाजसेवी नितीन कदम यांच्याशी संपर्क साधत संपूर्ण वास्तविकता मांडली. नितीन कदम यांनी आपल्या सामाजिक कार्याची दखल देताना पारडी गावातील शेकडो शेतकऱ्यांसह थेट महावितरण कार्यालय गाठले. संबंधित अधिकाऱ्यांना लोडशेडिंग बाबत जाब विचारत कान उघडणी केली. दरम्यान संतप्त शेतकऱ्यांचा जमाव नितीन कदम यांनी आटोक्यात घेत शेतकऱ्यांची भक्कम बाजू मांडत होणाऱ्या लोडशेडिंगची समस्या या हंगामात शेतकऱ्यांना किती त्रासदायक आहे याबाबत माहिती देत अधिकाऱ्यांसमोर विविध प्रश्न मांडले. दरम्यान अधिकाऱ्यांनी नितीन कदम यांच्याकडून समस्या जाणून घेत आपल्या अनियमित व अनियंत्रित लोडशेडिंगचा निर्णय मागे घेत संतप्त शेतकऱ्यांचा जमाव शांत केला. आता गावातील शेतकऱ्यांना वीज पुरवठ्याअभावी वंचित राहू नये व असा प्रकार केव्हा घडल्यास आपल्या सेवा कार्यकर्ता आम्ही अहोरात्र झटणार असल्याची ग्वाही यावेळी नितीन कदम यांनी देऊन सर्व गावकऱ्यांची मने जिंकली. यावेळी नितीन कदम यांच्या समवेत स्वप्नील मालधुरे, अभिषेक सवई, डॉक्टर मधुकर पिसे, पांडुरंग बांडाबुचे, अशोक ठाकरे, नितीन भेंडे, अक्षय मेश्राम, विनोद ठेंबरे, कैलास गिरी, सुरेंद्र ठाकरे, प्रदीप ठाकरे, सुधीर ठेंबरे, निलेश वगरे, अतुल महल्ले, जीवन ठाकरे, अमोल चांदणे, कृष्णा मेश्राम, दिवाकर राऊत, पांडुरंग पुरडकर, प्रवीण पिंगळे, नितीन भेंडे, राजेंद्र ठाकरे, सुनील राऊत, गोपाल बगरे, किशोर कोराडे, संगपाल सरदार, संजय सदावर्ते, अशोक ठाकरे, रावसाहेब ठाकरे, मुकुंद होडकर यांच्या समवेत शेकडो शेतकरी बांधव उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.